Kolhapur गगनबावडा महामार्गावर कोपार्डे इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज आंदोलन छेडलं. दत्त दालमिया शुगर आणि डी वाय पाटील साखर कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडवून ऊसाला एक रकमी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर जाहीर करावा, त्यानंतरच साखर कारखाने सुरू केले जातील अशी भूमिका संघटनेच्या वतीनं मांडण्यात आली. शिरोळ तालुक्यातील ऊस दराचं आंदोलन आता जिल्ह्यात अन्य ठिकाणी पसरत असल्याचं दिसून येत आहे.
ऊस परिषदेत ठरल्यानुसार ऊसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये एकरकमी एफ आर पी जाहीर करावी आणि त्यानंतरच कारखाने सुरू करावेत अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दुसरीकडे गगनबावड्यातील डी वाय पाटील आणि panhala तालुक्यातील आसुर्ले इथला दत्त दालमिया कारखाना सुरू झालाय. अशावेळी आज Kolhapur गगनबावडा रस्त्यावर कोपार्डे इथं स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते ऊस दरासाठी रस्त्यावर उतरले. या शेतकऱ्यांनी ऊस वाहतूक करणारी वाहनं रोखून टायरमधील हवा सोडली. तीन हजार सातशे एक्कावन्न रुपयांची एकरकमी एफ आर पी जाहीर केल्यानंतरच कारखाने सुरू होतील. दडपशाही पद्धतीनं कुणी कारखाने सुरू केले तर कडाडून विरोध करू, कारखानदारांची मनमानी चालू देणार नाही असं शेतकरी संघटनेचे बाजीराव देवाळकर यांनी सांगितलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शेतकरी संघटनेनं ऊस वाहतूक रोखून धरल्यानं काही काळ तणावाचं वातावरण होतं.